दोन दिवसांपूर्वी तुर्भे पोलीस ठाण्या हद्दीत एक आठ वर्षीय अल्पवयीन मुलीवर शेजाऱ्याने शारीरिक अत्याचार केल्याची घटना घडली होती त्यानुसार पीडित मुलीच्या पालकांनी तुर्भे पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार केली होती प्राप्त तक्रारीवरून तुर्भे पोलिसांनी आरोपी आमजद संदलजी कुरेशी वर्ष तीस याला ताब्यात घेऊन त्याच्याविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे आरोपीला न्यायालयाने सहा जूनपर्यंत पोलीस कोठावडी सुनावली असून पुढील तपास तुर्भे पोलीस करीत आहेत तुर्ब पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक तीन सहा रोजी सायंकाळी एक महिलेने तक्रार दिली की त्यांची मुलगी आठ वर्षाची एकटीच घरी असताना त्यांच्या शेजारीच राहणारे तीस वर्षाचा इसम याने मुलगी घरी एकटी असल्याचं पाहून घरामध्ये आतमध्ये घुसून त्या मुलगीला धमकावून तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करून तिचे कपडे फाडले अशी तक्रार प्राप्त झाल्याने तत्काळ पोलीस ठाण्याच्या पथकाच्या मार्फतीनं सर आरोपीला तत्काळ ताब्यात ता घेण्यात आलेला आहे आणि त्याच्याविरुद्ध गुन्हा रस्त्या नंबर तीनशे चौसष्ट आपली पंचवीस हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे परंतु वैद्यकीय तपासणीमध्ये मुलीवर कोणत्याही प्रकारचे अत्याचार केले असल्याचे दिसून आलेलं नाही आणि सध्या आरोपीची उद्यापर्यंत पोलीस कस्टडी मान्य न्यायालयाने मंजूर केलेली पनवेल नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकण संध्या न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन